नमस्कार मंडळी, मी sairaj ukirde. आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही पाहू शकता, आम्ही आज आलोय चिकन आणि मटनची पार्टी करायला, सर्व रिक्षा संघटना. आणि पाहू शकता तुम्ही हिरवगार वातावरण. आणि हा योगेश लोखंडे आमचा कांदा कापणार आणि यो- टोमॅटो कापणार एक्सपर्ट. आणि आता चुलीवरती भात शिजायला टाकलेला आहे. सर्वांची उत्सुकता लागली आणि सर्वांना भूक लागली. आणि तुम्ही पाहू शकता की हिरवगार वातावरण, पावसाळे एकदम. आणि आता भात शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता चिकन आणि मटनची तयारी चालली आहे. सर्वजण आता उत्सुक आहेत की सर्वांना भूक लागले. आणि मटन आता शिजायला तयार झालंय. सर्व मसाले लावून शिजायला तयार टाकलेला आहे. आणि आता चिकन आणि मटन तयार झालंय. आता सर्वजण जेवणाची वाट बघतायत. आणि आता चला, आता आपण जेवायला जाऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.